वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरातील शिवाजीनगर भागात वीरा ब्युटी पार्लर येथे स्वयंसिद्धम संस्थेच्या वतीने महिला व मुलींसाठी स्वयंरोजगार प्रशिक्षण योजनेअंतर्गत ब्युटी पार्लर या व्यवसायाचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. सदर प्रशिक्षण संस्थेच्या वतीने अगदी माफक दरात देण्यात येत असून अलीकडच्या काळात ब्युटी पार्लर हा व्यवसाय झपाट्याने वाढत असून या क्षेत्रामध्येही महिला व मुलींनी पुढे येऊन आपले करिअर निर्माण करावे अशी प्रतिक्रिया वीरा ब्युटी पार्लरच्या संचालिका प्रिया कांबळे, तज्ज्ञ प्रशिक्षक शुभांगी कचरे यांनी दिली आहे. पाहूया. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज परळी शहरातील शिवाजीनगर या भागामध्ये स्वयंसिद्धम या संस्थेच्या वतीने महिलांना स्वयंरोजगार मिळावा या हेतूने ब्युटी पार्लर या व्यवसायाचं प्रशिक्षण देण्यात येत आहे. या व्यवसायाच्या मुख्य मार्गदर्शक या ठिकाणी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. मॅडम, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी शुभांगी कचरे, प्रॉपर अंबाजोगाईमधून आहे मी. आणि स्वयंसिद्धम ह्या ही जी संस्था आहे ही मध्य प्रदेशमधील इंदोर या ठिकाणची आहे आणि पूर्ण इंडिया लेवलवर प्रत्येक राज्यामध्ये ह्या संस्थेचं काम चालतं. ह्या संस्थेअंतर्गत मुलींना ब्युटी पार्लर ह्याचं प्रशिक्षण दिलं जातं. त्या हे प्रशिक्षण दोन महिन्याचं असतं आणि ह्याच्यामध्ये मुलींचं मुलींना मोफत साहित्य वाटप पण आहे की जेणेकरून ते क्लास केल्यानंतर घरी गेल्यावर ते लगेच आपले पार्लर चालू करू शकतात. आणि प्रत्येक बीड जिल्ह्यामध्ये माझी कोऑर्डिनेटर म्हणून स्टेट लेवलला माझी निवड झालेली आहे. तर मी पूर्ण बीड जिल्ह्याचं काम पाहते. ह्या स्वयंसिद्धमच्या माध्यमातून बऱ्याच ब्युटिशियन माझ्याशी जोडल्या गेल्या. ज्या छोट्या छोट्या गावामध्ये ब्युटिशियन म्हणजे पार्लरचं का व्यवसाय चालू करतात त्यांना एक असा प्लॅटफॉर्म भेटला की त्यांनी त्यांच्या पार्लरचा व्यवसाय करत करत त्यांना एक्स्ट्रा जे त्यांचं स्किल आहे ते बाहेर येण्यासाठी त्यांना हा एक प्लॅटफॉर्म भेटलेला आहे. ह्या स्वयंसिद्धमच्या अंतर्गत विविध वर्कशॉप होतात, सेमिनार होतात की जेणेकरून त्या ब्युटिशियनला आणि ह्या ह्याच्यामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना कमी पैशामध्ये खूप काही ॲडव्हान्स त्यांना शिकता येतं आणि पुढे जाता येतं. तसेच ज्या महिला म्हणजे साधारण पार्लर शिकवणाऱ्या जरी असल्या तरी त्यांना नॅशनल लेवलपर्यंत त्यांचं स्किल डेव्हलप करण्यासाठी इथं स्टेज दिलं जातं, हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्या बीड जिल्ह्यामध्ये एक धर्मपुरी, उजनी, बनसारोळा, परळी, अंबाजोगाई प्रॉपर ह्या ज्या आजूबाजूचे जे काही तालुक्याच्या बाजूचे जे गावं आहेत तिथे सध्या ह्याचं प्रशिक्षण चालू आहे आणि उत्तमरित्या तिथल्या ब्युटिशियन पार्लरचे प्रशिक्षणही देतात आणि त्या मुलींना मोफत साहित्य वाटपही होत आहे.
अच्छा, तर ब्युटी पार्लर या व्यवसायामध्ये नवीन येणाऱ्या मुलींचं करिअर होऊ शकतं का? आता तुमचा अनुभव आहे, तुम्हाला काय वाटतं, किंवा नवीन येणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांचं करिअर कशा पद्धतीने होऊ शकतं या व्यवसायात?
हो. तर त्यांनी जर हे प्रशिक्षण कसं आहे, दोन महिन्याचं आहे, ते बेसिक प्रशिक्षण असतं.
अच्छा.
ह्यानंतर स्वयंसिद्धमच्या अंतर्गत वर्कशॉप लावले जातात, सेमिनार लावले जातात की जेणेकरून ज्या मुली आता सध्या खूप ट्रेंड आहे पार्लरचं, सध्या फॅशन आणि मेकअपसाठी खूप सगळ्या लेडीज उत्सुक असतात, मग त्यांना त्यांचं स्किल पण त्याद्वारे बाहेर यावं आणि एक वेगळं करिअरचं एक माध्यम म्हणून जर ह्याच्याकडे पाहिलं तर ज्या मुली समजा त्यांचं शिक्षण कमी आहे पण त्यांना खूप पुढे जाण्याची इच्छा असते पण त्यांना संधी नसते, मग ह्या स्वयंसिद्धमच्या माध्यमातून तुम्हाला खूप सुवर्ण संधी आहे की तुम्ही तुमचं लाईफ चांगल्या प्रकारे आणि चांगल्या ठिकाणी डेव्हलप करू शकता.
येस येस बरोबर. अच्छा, ही ट्रेनिंग पूर्ण झाल्यावर प्रशिक्षणार्थीला प्रमाणपत्र वगैरे दिलं जातं का?
हो, प्रमाणपत्र दिलं जातं आणि प्रमाणपत्राचं एवढं महत्त्व आहे की मुलगी समजा महाराष्ट्र राज्यात कुठेही शिकली स्वयंसिद्धममध्ये आणि ती स्टेटच्या बाहेर जरी गेली तरी त्या सर्टिफिकेटवरती काम करू शकते.
अच्छा, त्याच्यावरती त्यांना व्यवसायासाठी बँकावर लोन वगैरे देऊ शकतात त्या सर्टिफिकेटवर?
हो, देऊ शकतात. हो.
अच्छा, आता अलीकडच्या काळामध्ये एखादे वधू किंवा नवरी असेल तर तिला सजवण्यासाठी आहे का नाही, तर त्याचं असं किती चार्जेस वगैरे असतात का?
हम्म, हम्म. हां.
असं काही नसतं, ज्याच्या त्याच्या ह्याच्यावरती असतं?
नाही, ज्याच्या त्याच्या पार्लरमध्ये जसं चालतं, जसे क्लायंट येतात त्याच्यावरती ते डिपेंड असतं की ते किती चार्ज करतात.
येस. अच्छा अच्छा, त्यासोबत एक लागून मेहंदीचं पण असतं नाही का?
हो.
तर ते मेहंदीला सुद्धा बरेचसे चार्जेस लावले जातात आहे की नाही?
हो, कारण सर शेवटी ही कला आहे आणि ह्या कलेला इतकं महत्त्व आहे की हे कितीही आपण वयस्कर जरी झालो तरी ही कला मिटणार नाहीये.
नक्की नक्की, बरोबर. येस, नक्कीच नक्कीच, बरोबर आहे. कोणालाही चांगले दिसावं वाटते नाही का, कोणीही असलं तरी, है ना?
हो, कारण हो.
आमच्यासारखे लोक वयोवृद्ध झाले तरी आम्ही केसाला डाय करून ते पुढे चालतो, त्यामुळे इतकी संधी आहे, बरोबर आहे की नाही?
हो हो, नक्कीच आहे.
आहे की नाही? आणि ह्या संधीचा नवीन येणाऱ्या यांनी तरुणांनी, नवीन येणाऱ्या मुलींनी नक्की फायदा घेणं गरजेचं आहे.
आणि सर ह्याच्यामध्ये जेंट्स पण काही आर्टिस्ट आहेत आणि लेडीज पण काही आर्टिस्ट आहेत, ज्या की अशा साधारण पार्लरपासूनच त्यांनी सुरुवात केली होती, जे आता नॅशनल इंटरनॅशनल लेवलपर्यंत त्या सेमिनार वर्कशॉप स्वतःच्या देतात.
येस येस, हो हो,
ज्या की आपण पाहतो अलका मॅडम आहेत, अलका गोविंद मॅडम ज्या इन्स्टावर आहेत, सगळ्या लेडीजला माहिती आहे.
होय. अच्छा
जिया सोसा आहे, ट्विंकल रजनी आहे, ज्या गुजरातच्या आहेत, ज्या सुरतच्या आहेत आणि आपल्या महाराष्ट्राच्या अलका गोविंद मॅडम आहेत ह्या की. आणि आता सध्या मुंबई किंवा पुणेमधून त्या प प प्रतीक्षा थोरात ह्या पण आर्टिस्ट म्हणून पुढे आलेल्या आहेत.
अच्छा.
बऱ्याचदा असं होतं मॅडम की काही लोकांना व्यवसाय काय करावा हा एक प्रश्नच असतो, है की नाही?
हो, हो. हं.
आणि काही लोक असे निगेटिव्ह पण असतात, नकारात्मक असतात.
असतात, असतात.
हां, मग हे करू का ते करू, ते करू का हे करू, आणि त्यांना करेक्ट रस्ता नाही सापडत, है की नाही?
हो.
मग अशा लोकांना तुम्ही काय सांगणार?
मग अशांना असं सांगेन की तुम्ही अगोदर तुमच्यातलं स्किल ओळखा, की तुम्हाला कशामध्ये इंटरेस्ट आहे आणि तुम्हाला कशाची आवड आहे.
नक्की. येस येस बरोबर. नक्की.
समजा तुम्हाला पेंटिंगची आवड असेल तर तुम्ही त्या क्षेत्रामधले वे- विविध क्लासेस करा आणि तुम्ही ते शिकून तुम्ही तुमच्या स्तरावर क्लासेस चालू करा ना.
बरोबर.
कारण आजकाल जर पाहिलं तर अकॅडमी खूप अ, चांगल्या प्रकारे चालू शकतात.
येस
पार्लरची अकॅडमी असेल, पेंटिंगची असेल किंवा ड्रॉइंगची असेल किंवा मेहंदी क्लासेस, ह्याच्यासुद्धा खूप चांगल्या अकॅडमी चालतात. तर प्रत्येकाने असा विचार करावा की मला काय येतं, मला कशामध्ये इंटरेस्ट आहे आणि मी काय करू शकतो, हा पण तुमच्याकडे विश्वास असला पाहिजे आणि त्या विश्वासावरच तुम्ही पुढे येऊ शकता.
येस बरोबर. खरं आहे. व्यवसायासोबत टीचिंगचा सुद्धा भाग आहे याला लागून, नाही का?
हो.
हे करत करत जर समजा एखाद्यांना टीचिंग किंवा प्रशिक्षण देण्याची जर कला अवगत झाली किंवा त्याच्यामध्ये ते पारंगत झाले तर त्याला लागून हा अटॅच व्यवसाय होऊ शकतो, नाही का?
हो. हो, हो, होऊ शकतो ना, नक्कीच.
आहे की नाही?
हो.
मोठ्या मोठ्या ज्या संस्था आहेत तिथे जर तुम्ही स्पीच केला तर एका एका पिरियडला तीन तीन चार चार हजार रुपये एका तासासाठी टीचिंगसाठी दिले जातात.
हो. असतात, असतात. कारण ते स्पीच त्यातले जे काही आपण मार्गदर्शन करणारे जे शब्द असतात ते खूप महत्त्वाचे असतात, जे की तुमच्या विचाराला कलाटणी देऊन जाणारे असतात, त्यामुळे त्याला महत्त्व आहे.
येस, बरोबर. बऱ्याचदा काही जण शिक्षणामुळे अडकून पडतात, आपलं शिक्षण नाहीये, मग याच्यासाठी शिक्षण लागतं, मग याला शिक्षणाचं काही देणं घेणं आहे का, काही गरज पडते का?
हां, हां, हो. नाही सर, फक्त तुम्हाला लिहिता वाचता यावं. जे काही आपण कॉस्मेटिक वापरणार आहोत, जे काही वापरणार आहोत ते तुम्हाला व्यवस्थित वाचून ते व्यवस्थित करता यावं, एवढीच ह्याच्यामध्ये अपेक्षा असते.
क्या बात है. येस. अच्छा.
आणि खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे, खूप सुवर्ण संधी आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. एक दोन वर्षा दोन हजार एकवीसमध्ये हे चालू झालं. मी ह्याला जॉईन झाले दोन हजार एकवीसमध्ये. तर जवळजवळ एका वर्षामध्ये मी सत्तर ते ऐंशी विद्यार्थ्यांना शिकवून त्यांना स मोफत वाटप केलं.
वा वा.
कारण ही संस्था जी सांगते ते करून पण दाखवते.
गुड.
आणि जे काही ह्याचं सात हजार मिनिमम ह्याची फीस असते, पण ह्याच्यामध्ये पाच हजारचं सामान ते वाटप करते विद्यार्थ्याला. त्यांना ते ब्युटिशियनचं मानधन त्या त्यातूनच येतं आणि प्लस तुमचे सर्टिफिकेटचे काही चार्जेस, म्हणजे संस्था ही स्वतः काही घेतच नाही, जे काही आहे ते पूर्ण देते.
येस. बरोबर.
आणि पुढे चालून पण तुम्हाला, तुम्ही दोन पावलं चाललं तरी चार पावलं पुढे चालते आणि तुम्हाला स्टँड होण्यासाठी मदत करते.
खरं खरं आहे. अलीकडच्या काळात ग्रामीण भागातली आपली महिला काबाड कष्ट करून, हार्डवर्क करून, दिवसभर शेतात राब राबून शंभर ते दोनशे रुपये कमवते आणि एकविसाव्या शतकातील या व्यवसायामध्ये एक एक दोन तास आपण समजा वेळ देऊन हजारो रुपये कमवू शकतात.
हो.
अशा लोकांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
तर ह्यांच्यासाठी मी सांगेन की आता ती जिथं तुम्ही प्रशिक्षण घेतलं आहे तिथं योग्य प्रकारे तुम्ही प्रशिक्षण घ्या. तुम्हाला जे काही समजत नसेल ते तुम्ही त्या टीचरला व्यवस्थित सांगा, कारण आपल्या स्वयंसिद्धमचे प्रत्येक टीचर, प्रत्येक ब्युटिशियन अशी तयार आहे की तुमच्या कधीही तुम्हाला भविष्यामध्ये जरी अडचण आली तरी तुम्ही तिला विचारू शकता आणि ते प्रशिक्षण घेऊन तुम्ही तुमच्या गावामध्ये तुमचे व्यवसाय स्वतंत्र चालू करा. कारण आज ही काळाची गरजच झालेली आहे की प्रत्येक लेडीजला ही उभं राहणं आवश्यकच आहे.
Yes, नक्की नक्की. Yes yes
Priya मॅडमनी खूप पुढे जावं, त्यांना खूप शुभेच्छा आणि स्वयंसिद्धमचा प्लॅटफॉर्मचा खूप संधीचा त्यांनी उपयोग करून घ्यावा.
thank you.
नमस्कार, मी प्रिया विनोद कांबळे. ह्या व्यवसायामध्ये तीन ते चार वर्ष झाले या व्यवसायामध्ये आहे आणि हा व्यवसाय करत करत मला शुभांगी मॅडमनी एक संधी दिलेली आहे स्वयंसिद्धमसाठी आणि ते संधी मी घेतलेली आहे आणि या संधीचा लाभ मी सर्व विद्यार्थ्यांना देत आहे. जे की भरपूर गरजू विद्यार्थी असतात, जे ते तीस हजार चाळीस हजार अशी फीस आहे पार्लरची, तिथे ते शिकू शकत नाहीत. असे खूप म्हणजे गरिबी गरीब लोकांसाठी किंवा ग्रामीण भागातल्या लोकांसाठी ह्या ह्या सुविधा खूप गरजेच्या आहेत आणि मी हा सगळ्यांना लाभ देत आहे आणि त्यातून मी शुभांगी मॅडमचे खूप आभार मानते.
तुम्ही इकडे कसं काय आलात, या व्यवसायाकडे कसं काय आलात? पूर्वीचा तुमचा टेलरिंग वगैरे व्यवसाय होता, मग तुम्ही या ब्युटी पार्लर या व्यवसायाकडे कसं काय वळलात?
हां, कला ही माझी आवड आहे आणि कुठल्याही कलेला धरलं तर मी सोडत नाही आणि मला हा म्हणजे माझी जिद्दच आहे, मी ज्या गोष्टीला धरते ना ते पूर्णच करते.
गुड, क्या बात, बढिया, वा,
म्हणजे कलेत मला खूप आवड आहे आणि कला ही एक अशी वस्तू आहे की आपण मरेपर्यंत टिकणारी आहे आणि ती कला आपण दुसऱ्यालाही दिली पाहिजे, कारण ती आपल्यापासून ती जागरूक राहते.
नक्की नक्की, खरं आहे. आपल्याला पाहिजे त्या पद्धतीत आर्थिक उत्पन्न होतं का आपल्या या व्यवसायात?
खूप सारं होतं.
होतं ना?
जेव्हा आपण चाळीस ते पन्नास रुपयाचा थ्रेडिंगचा धागा घेतो, तो धागा आपल्याला पाच ते सहा हजार कमवण्याची संधी देतो.
नक्की नक्की, बरोबर आहे. तर मग नवीन येणाऱ्या मुलींनी या व्यवसायात काय यावं?
नाही, कारण की ते काळाची गरज आहे आणि ते म्हणजे एक गरज आहे की अशी परिस्थिती पण त्यांना आणते ह्या ह्याच्यावर.
अच्छा, नक्की नक्की, बरोबर,
आता ह्या सुशिक्षित काही आहेत, सुसु सुशिक्षित असून पण त्या घरीच आहेत, तरीही त्यांना असं वाटतं की आम्ही काहीतरी शिकावं, पैसा कमवावा, त्यासाठी हे पार्लरचा एक म्हणजे खूप गरजेचं आहे.
नक्की, येस येस, बरोबर आहे. बरं, याच्यासोबत असलेला जो मेहंदी चा जो भाग आहे, तर त्याला एखाद्या नवरीला आपल्याला मेहंदी काढायची तर ते परवडेबल फीस वगैरे देतात का लोक, भागतं का त्याच्यावर?
नाही, म्हणजे काही असे लोक असतात की ते देऊ शकत नाहीत, मग ते ते आपल्यावर गोष्टी अवलंबून आहेत, आपण त्यांच्याकडून जास्त घ्यायचा की कमी घ्यायचा.
अच्छा, येस येस, अच्छा,
आणि आपण हे असं नाही की आपण पार्लर चालवतो म्हणून त्यांच्या विरोधात जायला पाहिजे, परिस्थितीसारखं घ्यायला पाहिजे.
ॲडजस्ट ॲडजस्ट करावं लागेल. आता किती मुली आपल्याकडे प्रशिक्षण घेतात?
आता माझ्याकडं माझ्या रेग्युलरच्या मुली चार आहेत आणि स्वयंसिद्धमच्या बॅचेसमध्ये सगळ्या माझ्या मुली तेवीस आहेत.
अच्छा, भरपूर आहेत. बरोबर.
म्हणजे माझे दोन बॅच कंप्लीट आहेत आणि तिसरी बॅच स्टार्ट आहे.
ट्रेनिंग देताना काही अडचणी येतात का? मुली त्रास देतात का?
नाही नाही, माझ्या मुली खूप छान आहेत.
त्रास देतात नाही, कारण बरेचसे विद्यार्थी असे असतात काही त्या टीचरला प्रश्न विचार विचार बेजार करणारे विद्यार्थी असतात, नाही का?
<laughs>
तेच मग
माझ्या मुली खूप समजूतदार आहेत, त्यांच्यासोबत त्या मलाही समजून घेतात.
असतं ना असं काही होतं? क्या बात आहे. चांगली गोष्ट. बढिया. आपण मुलींची प्रतिक्रिया घेऊ.
हा.
अ, तुमचा वेळ दिला त्याच्याबद्दल तुमचं धन्यवाद.
सौ भगवती मारुती फड. मी एक हाऊसवाईफ आहे आणि मला दोन मुलं आहेत आणि माझी मुलं आता एक मुलगा मोठा दहावीला आहे आणि छोटा आठवीला आहे. आणि माझे जे छोटे भावंड आहेत ते दोन्ही म्हणजे तिन्ही सरकारी नोकरदार आहेत आणि ते काय म्हणते, दीदी तू काहीतरी कर, आणि ते माझ्या दहा वर्षापासून पाठीमागे आहेत.
अरे वा.
मग मी घरी बसल्या ठिकाणी ही मॅडम जवळ होती आणि किती शेजारी, एकदम एकदम शेजारी आहे.
बरोबर.
आणि प्रत्येक मुलीसाठी, प्रत्येकासाठी हे खूप महत्वाचं आहे घरी बसणाऱ्या वाईफसाठी.
खरं. Yes yes.
आणि न- कसं आणि प्रत्येक अख्ख्या अख्ख्या शिवाजीनगर म्हणजे एक शिवाजीनगरमध्ये येऊ शकते. हे आठ हजारात काय भेटायले आपल्याला?
खरं.
आ काहीच भेटणार ना आठ हजार. आणि आणि ते सात हजाराचे रिफंड म्हणजे गिफ्ट गिफ्ट द्यायले तुम्हाला परत.
खरं आहे.
आणि आज आज आपण दहा आज किती पंधरा वर्ष झाले आमच्या लग्नाला, आम्ही घरीच आहेत बसून.
खरं आहे.
आणि आठ हजारात आज आम- घरी बसून आम्ही काही करू शकतात.
येस.
आज पार्लरमुळे आम्हाला म्हणजे आमच्या आम्हाला बाहेर येण्याची संधी भेटली आणि त्याच्यामुळं इतकं छान वाटतंय ना हे आम्हाला एवढं म्हणजे आज आम्ही दहा पंधरा वर्ष लग्न होऊन झाल्याच्या नंतर सुद्धा आम्हाला हे कराय म्हणजे आज आम्हाला बाहेर निघण्यासाठी हे खूप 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 छान भेटले.
नक्कीच.
आणि आणि इतकं छान शिकायला पण भेटले ना, एका दोन महिन्यात आपण एवढं शिकू शकतात. म्हणजे आपण आज पंधरा वर्ष आम्हाला वाटायला की आम्ही घरी बसून व्यर्थ घातले आमचे.
खरं आहे.
आज मुलं पण आज मुलं पण म्हणते टाइम झाला की मम्मी आम्हाला तू ट्युशनला धाडतीस ना, तसं तू पण तुझ्या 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 क्लासला जा.
क्या बात.
मुलं आज मला म्हणजे प्रोत्साहन मुलाचं आहे भरपूर आणि माझ्या मिस्टरांनी पण दिलं, त्याच्यामुळे मला खूप. आणि मॅडम इतक्या छान आहेत ना, त्याच्यासाठी इथे येऊन दोन घंटे म्हणा, त्यांचा आमचा टाइम आहे दोन घंट्याचा, पण आम्ही दिवसभर पण करू शकतो, असं काही नाही, कधी या कधी बी जा. त्याच्यामुळं हे लई खूप सुंदर अशी गोष्ट झाली आमच्यासाठी. हा
मॅडम, आता जे नवीन येणाऱ्या मुली आहेत त्यांनी करिअर करण्यासाठी इकडे येण्यासाठी तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
हा नाही, करिअर जर करायचं असलं तर तुमचा जॉब तुम्ही आठ घंटे करू शकतात ना. त्याच्यानंतर तुम्ही घरी गेल्याच्या नंतर तुम्ही अं, तुमचा जर टाइम ठेवला सकाळी दहाच्या आत किंवा संध्याकाळी पाचच्या नंतर, तर तुम्ही संध्याकाळी नाईट दहापर्यंत तुम्ही सुद्धा करू शकता. कारण फॅमिली घर असते, घरामध्ये जर फॅमिली तुमच्या सोबत असेल, सपोर्ट देत असेल तर तुम्ही करू शकतात. कारण हे घर अं, व्यवसाय कुठेही चालू शकतो, असं नाहीये की तुम्ही जॉब करा आणि हे पण करा, हे दोन्ही महत्वाचं आहे.
कुठे कुठे चालेल. खरं आहे, खरं आहे.
हा, जर लक तुमचं चांगलं असेल तर तुम्हाला नोकरी लागेल, नोकरी केल्याच्या नंतर तुमचं हे पण करिअर खूप छान आहे ह्याच्यातून.
बरोबर.
हा
कारण अलीकडच्या काळात याची प्रशिक्षण बी घ्यायचं असेल तर चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये याची फीस आहे आणि सर्व सर्वसामान्य घरातील कुटुंबातील व्यक्ती एवढी फीस भरून नाही शिकू शकत.
हा हो हो आणि नाही नाही आणि पूर्ण एकदम म्हणजे पूर्ण अति अति गरीब घरातून आज ले म्हणजे मुली आज खेडेगावातून आज त्यांच्या आईवडिलाचा सपोर्ट घेऊन मुलं म्हणजे त्यांचे वडील आई वडील इथपर्यंत धाडतात. मग आम्ही इथले इथं जर आपण येऊ शकत नाही तर मग काय होतंय? आज मुली किती छो- छोट्या छोट्या गावातून इथे येऊन शिकतात.
Yes yes. खरं तर खऱ्या अर्थानं त्या पालकांचं, त्या कुटुंबाचं अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी आता प्रोत्साहन देत आहे.
हा, कुटुंबाचं अभिनंदन करायला पाहिजे. आणि आज बघा मुलीला पाच सहा वर्षाच्या मुलीच्या नंतर ऐंशी वर्षाच्या वयस्कर वृद्ध म- महिलेला सुद्धा आपण किती सुंदर दिसावं असं वाटतंय, दिसतं वाटतंय का ना?
वाटतंय ते वाटतं, हो, नक्की नक्की वाटतंय.
हा, त्याच्यासाठी कुणी खेडेगावात म्हणा कुठेही म्हणा, हे आपण व्यवसाय करणं हे खूप छान आहे.
खरं आहे, खरं आहे.
हा, आणि प्रत्येकच काय असं करू शकत, प्रत्येकाला कुणा कुणाला दुसरं कुणी नोकरी असते, काय असतं, व्यवसाय दुसरे भरपूर, हेच म्हणून नाही, पण ह्या ह्या जे स्वयंसिद्धम जे आहे ह्यांनी खूप खूप छान असं हे काढून दिलेलं आहे.
बढिया.
त्यासाठी ना प्रत्येकाला ह्याचा म्हणजे अभिनंदन करायला पाहिजे ह्या स्वयंसिद्धमचं.
येस येस, बढिया बढिया.
हा.
तुमचा अमूल्य वेळ आमच्या चॅनलसाठी दिला, तुमचं सुद्धा आभार आम्ही व्यक्त करतो.
माझं नाव श्वेता अशोक दुर्गे आणि मी बी एस सी फर्स्ट इयरमध्ये महिला कॉलेज परळी वैजनाथ इथे शिकते. मला हे पार्लरमध्ये खूप आवड आहे आणि ह्या प्रिया कांबळे मॅडमनी मला ही संधी दिली, मला खूप छान वाटलं आणि ह्याच्यामध्ये पुढे खूप करिअर आहे. जरी आपण शिक्षण जरी करत राहिलो, जरी इकडं जरी आलो ना पार्लरकडे, तरी पण खूप म्हणजे शिक्षणाकडं पण वळण पाहिजे आणि इकडं पण पाहिजे, काहीतरी कला पण आपल्याला आली पाहिजे.
माझं नाव मृणाल ज्ञानोबा मोरे. मी बी एस सी सेकंड इयरला महिला कॉलेज इथं अ, शिकते. अम, मी इथं प मी उकडगावहून परळीपर्यंत अपडाऊन करते रोज. अ, मला प ह्या प कोर्सविषयी कळाल कळालं, अ, प्रिया अ, प्रिया कांबळे मॅडमकडून कळालं. आणि अ, आम्ही म्हणजे आता प्रत्येकाला आवड असते पार्लरची, पण प्रत्येकजण एवढं तीस चाळीस हजार रुपये देऊन शिकू शकत नाही.
येस. नाही देऊ शकत, शिकू शकत नाही, बरोबर.
हे आमच्या ह्याच्या शिकण्याच्या ह्याच्यामध्ये पण बसतंय आणि प्रत्येकजण हे शिकू शकतेत ना.
नक्की नक्की.
आणि आवड ह्याला पार्लरची प्रत्येक जणाला आवड असते, पण इतकाले फीस देऊन शिकू शकत नाहीत.
शिकू शकत नाही, खरं आहे.
आणि मला इथं येऊन खूप छान हे होत वाटतंय. आणि ताई प्र कांबळे ताई कांबळे ताईमुळं छान ट्रेनिंग ते वगैरे मस्त देतात त्या.
आता करिअर कशात करायचं मग, याच व्यवसायात करायचं का आणखी दुसरं काही करिअरचं आहे?
आता मी शिकत शिकत पण हे करू श करायले, मग ह्याचा हे पण व्यवसाय करायले आणि शिक्षण पण सुरू आहे.
बरोबर आहे, नक्की नक्की. वा वा, चांगली गोष्ट आहे. आणि तुम्ही वडगाव ग्रामीण भागाचा उकड उकडगाव आहे, ग्रामीण भागातून इथं येत आहे नाही का, तर तुमचं खरंच म्हणजे कौतुक करावं तितकं कमी आहे.
हां.
अभिनंदन तुमचं, कारण ग्रामीण भागातील महिला मुली आल्या पाहिजे, शिकल्या पाहिजे. आणि हे जे स्ट्रगल आहे आपलं, आहे का नाही, हा जो संघर्ष आहे तो नक्की भविष्यात आपल्याला पुढे काहीतरी नगं चांगल्या ठिकाणी यशाच्या शिखरावर घेऊन जाईल, नाही का, आहे का नाही?
हो. हो. हां. आणि अशी ह्याच्यामुळं आम्हाला असं पुढे पण जाता येत आहे ना, सर्टिफिकेट देणार आम्हाला.
येस, नक्की नक्की.
आणि एव छोट्याशा पैशातून आम्हाला भरपूर काही शिकायला भेटायलंय ना, असं हे नाही ना.
बरोबर बरोबर. पुढे भविष्यात स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, बरोबर आहे.
हां, कुठं पण आम्ही कुठं कुठं पण जाऊन हा व्यवसाय करू शकतात ना आता.
नक्की नक्की.
माझं नाव ऋतिका महादेव काटे.
लिपिका महादेव ताटे काटे, ओके.
हां, काटे. हां. अ, म्हणजे माझं शिक्षण बारावी झाली, I T I पण झाला, आता बी एस सीला ॲडमिशन फर्स्ट इयर.
शिक्षण काय चालू आहे आता? अरे वा, अच्छा, I T I पण केला. कुठल्या विषयात केला I T I?
हां, कम Computer I T.
Good.
तर
आता मग कॉम्प्युटर सोडून इकडे कसं काय बरं?
म्हणजे का आता कम्प्युटर I T I झाला ना, मग त्याच्यामध्ये तेवढ्या जागा पण नाहीत.
येस. अच्छा,
मग कम्प्युटरला आता कम्प्यु पार्लर ट्रेडला सध्या अ, हे सुरू आहे ना, स्कोप चांगला आहे त्याच्यामुळं.
त्याच्यात येस, स्कोप आहे चांगला. येस,
आणि ही स्वयंसिद्ध अशी हे आहे की त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे शिकायला पण भेटतं आणि आम्ही त्याच्यामध्ये करिअर पण करू शकतो ना. आणि ते म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये बसतं, कारण असं बाहेर जर आम्ही पार्लर लावलं तर तिथं आम्हाला वीस हजार चाळीस हजार रुपये भरून नाही करू शकत आम्ही.
बरोबर. नाही करू शकत. खरं.
मग इथं आम्हाला फीस पण कमी आहे आणि त्यामध्ये आम्हाला प्रिया कांबळे मॅडम नी असं खूप चांगलं हे केलं, तर त्याच्यामुळे आम्ही पार्लर करू शकतो.
हो. मग आता करिअर भविष्यात कशात करायचं? नोकरी लागली तर नोकरीमध्ये करायचं का पार्लरमध्ये करिअर?
पार्लरमध्येच करायचं, पार्लरमध्येच करायचं.
माझे नाव पल्लवी उमेश चव्हाण. मी इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. यावर्षी मी दहावीमध्ये आहे. आणि आपण सर या मुलीं मुलींना ना जास्तीत जास्त मेकअपमध्ये खूप इंटरेस्ट असतो.
बरोबर आहे.
प्रत्येक मुलगी चांगलं सौंदर्य दाखवण्यासाठी, आपले प्रत्यक्ष प्रत्येक काम करण्यासाठी हे सौंदर्य तिला आवडतं आणि त्यामुळे तिला हां आणि मुली तर जास्त मेकअपमध्येच इंटरेस्ट घेतात आणि मुलींना मेकअप करायला म्हणून मी इकडे आले आणि मला पण मेकअप खूप आवडतो आणि पार्लर म्हणजे एक करिअरच आहे मुलींसाठी आणि हे मुलींना केलं पाहिजे आणि यामध्ये मुलींना खूप काही सुविधा भेटत आहेत.
नक्की नाही, नक्की कोणालाही आवडते सौंदर्य. बरोबर आहे. येस येस, बरोबर आहे. येस येस, नक्की
आणि मला जेव्हा हे के कळालं की इथं इथं अशी स्कीम आहे, मी आधी नाहीच म्हणलं. मग मी म्हणली की नको बाबा, आता ही जर स्कीम गेली तर नंतर नंतर तुला ही अशी संदेश संधी मिळणार भेटणार नाही.
भेटणार नाही. नक्की, बरोबर, खरं.
मग मी दहावीत नववीतूनच हे स्टार्ट केलं. मला आता हे दोन महिने कंप्लीट होत आहेत आणि मी यावर्षी टेन्थ स्टँडर्डला आहे.
अरे वा,
आणि जर माझं करिअर यामध्ये झालं ना तर मी हेच करणार, पार्लरच. आणि मला तसं तर जॉब पण करायची आहे पण आणि जर आपल्याला पार्लर जर करायचंच असेल ना तर खूप छान मार्ग आहे, आपण कर केलं पाहिजे मुलींनी.
बढिया. येस,
माझं नाव पूजा विठ्ठल घुले. मी बी एस सी फर्स्ट इयरला आहे. मला मॅडमनी, कांबळे मॅडमनी सल्ला दिला की तुला ब्युटी पार्लरचे कोर्स करायचे होते ना, माझ्याकडे ही योजना निघाली आहे आणि तू आणि कमीमध्ये पण आहे, तुझ्यासाठी चांगलं आहे, तू करू शकते, यासाठी मला सल्ला दिला. मग मी ॲडमिशन घेतलं इथे. मॅडमनी माझ्यासाठी खूप चांगलं केलं. मी जास्त मोठ्या हायफाय पार्लरमध्ये जाऊ शकले नसते फीस भरून.
बरोबर.
मॅडमनी माझ्यासाठी खूप चांगलं केले. कमी पैशामध्ये त्यांना मला गिफ्ट पण रिटर्न केलं आहे की मी भविष्यामध्ये कुठं पण शिकून पण जॉब करून बी कुठं पार्लर बी टाकू शकते. आणि जरी मला जॉब नाही मिळाला तरी मला पार्लर झाला असल्यावर मी कुठं पण पार्लर टाकू शकते. त्याच्यामुळे मॅडमनी माझ्यासाठी खूप चांगलं केलं आहे आणि मॅडमचे मी धन्यवाद मानते.
बरं, आता करिअर कशात करायचं मग? जॉबमध्ये करायचं की इकडे ब्युटिशियनमध्ये करायचं?
मला जर जॉब नाही लागला ना, माझं तर शिक्षण चालूच आहे, पण मॅडमनी दिलेलं मला जे ज्ञान आहे ना ते मी कधी वाया नाही घालणार, कुठं पण टाकू शकेल.
नक्की नक्की. Okay, thank you. खूप सर्वसामान्य कुटुंबाला परवडेल अशा माफक दरामध्ये आठ आठ हजाराच्या फीसमध्ये, त्यामध्ये सुद्धा त्यांना रिप्लेसमध्ये सामान दिलं जाणार आहे जवळपास पाच ते सहा हजाराचं.
आठ आठ.
म्हणजे अर्थातच एक ते दोन हजारामध्ये ज्याच्यावर विश्वासही बसणार नाही इतक्या स्वस्त फीसमध्ये या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जातं. या संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि संचालक आणि मार्गदर्शक यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
हा व्यवसाय जो आहे तो चालू काळासोबत सध्याचा टॉपचा व्यवसाय आहे, म्हणून नवीन येणाऱ्या मुलींनी आपलं करिअर या क्षेत्रामध्ये नक्की करावं. कॅमेरामन मुकुंद ताटेसह आर एच टी सी न्यूजसाठी Vaijnath Gaikwad, परळी.